जय सेवालाल, जय रामराव बापू। Gor Nayak यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत। श्री क्षेत्र गोर बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथे धर्मगुरू तपस्वी संत डॉक्टर रामराव महाराज बंजारा समाज विकास फेडरेशन भारत मुख्य कार्यालय बसवकल्याण, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्य यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 11 जानेवारी वार गुरुवार रोजी तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे संत डॉक्टर रामराव महाराज राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा. या कार्यक्रमामध्ये धर्मगुरू बाबूसिंग महाराज पोहरादेवी व विशेष उपस्थिती जितेंद्र महाराज पोहरादेवी, महंत भोजू महाराज, महंत दुर्गादास महाराज, मोहनीताई नाईक पुसद यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. मंठा तालुक्यातील श्री ज्ञानेश्वर बाबाराव चव्हाण यांना संत डॉक्टर रामराव महाराज राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार जाहीर करण्यात आले. हा पुरस्कार दिनांक 11 जानेवारी पोहरादेवी येथे माननीय श्री ज्ञानेश्वर बाबाराव चव्हाण, राहणार पांगरी बुद्रुक, तालुका मंठा, जिल्हा जालना, Gor Nayak यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक असून तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय विषयावर लिखाण करणे, सामाजिक कार्य, साहित्यिक यांना त्यांच्या कार्याची दखल घेऊन धर्मगुरू बाबूसिंग महाराज पोहरादेवी, जितेंद्र महाराज यांच्या हस्ते संत डॉक्टर रामराव महाराज राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच मंठा तालुक्यातील गुळकुंड तांडा येथील नंदलाल एस आडे यांची प्रेरणा पुरस्कारासाठी निवड झाली होती. नंदलाल एस आडे हे गेली 30 वर्षापासून भजन, ग्रंथवाचन, हुंडाबंदी, व्यसनमुक्ती, समाज प्रबोधन चे काम करतात. धर्मगुरू संत डॉक्टर रामराव महाराज यांच्यासोबत 12 वर्ष गुरुसेवा केली. तसेच 2001 ते आजपर्यंत गुळकुंड तांडा ते तीर्थक्षेत्र गोरबंजारा समाजाची काशी पोहरादेवी पायीदिंडी काढण्याची संकल्पना राबविणारे एकमेव व्यक्ती आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन दिनांक 11 जानेवारी रोजी तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे धर्मगुरू बाबूसिंग महाराज यांच्या हस्ते माननीय श्री नंदलाल एस आडे नायक, सहपत्नी सौ चंपावती नंदलाल आडे नायकण यांना संत डॉक्टर रामराव महाराज राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धर्मगुरू बाबूसिंग महाराज पोहरादेवी व विशेष उपस्थिती महंत जितेंद्र महाराज पोहरादेवी, महंत भोजू महाराज तेलंगणा, दुर्गादास महाराज हैदराबाद, मोहनीताई नाईक पुसद, गोर शिकवाडी राष्ट्रीय संयोजक विलासभाऊ रामावत, कीर्तनकार पंकजपाल महाराज, गोपाल महाराज, प्रेमदास महाराज पोहरादेवी, शंकर आडे संपादक सेवाभूमी पोहरादेवी, कार्यकारी संचालक श्री अभिषेक भाऊ राठोड व इतर मान्यवर व सर्व समाज बांधव उपस्थित होते व कार्यक्रमाचे आयोजन विजय भाऊ राठोड हुडीकर पुसद यांनी केले. धन्यवाद. जय सेवालाल, जय रामराव बापू.